आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक-शहरात दुचाकी चोरी करणाऱ्यांचं प्रमाण वाढलंय. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसला रात्री साडेदहा वाजता जेजूरकर मळा, पंचवटी, नाशिक येथे राहणारे सोमेश्वर सीताराम बैरागी हे काही कामानिमित्त संभाजीनगर रोड, मिरची हॉटेल सिग्नल येथे काही कामानिमित्त गेले असता त्यांची एम एच पंधरा एच एल बहात्तर एक्कावन्न या क्रमांकाची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा ही मोपेड दुचाकी दोन अनोळखी व्यक्तींनी येऊन हँडलला झटका मारून चोरी केली. सदर दुचाकी चोरी झाल्याची तक्रार सोमेश्वर बैरागी यांनी आडगाव पोलीस स्टेशन येथे दाखल केली असून गाडी चोरणारे चोर स्पष्ट दिसत असून पोलिसांना हे चोर पकडण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या फुटेजची मदत होणार असून यामुळे या दुचाकी चोरणाऱ्या चोरांकडून इतर गुन्ह्यांची देखील कबुली होऊ शकते.
काल दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मिरची हॉटेलपाशी मी माझी एक्सेस मोपेड गाडी एम एच पंधरा एच एल बहात्तर एकावन्न ही पार्क केली होती. तर तिथे दोन अज्ञात चोरट्यांनी ती गाडी चोरून नेली आहे. माझ्याकडे सी सी टी व्ही footage आहे. असे विशेष तक्रार मी आडगाव पोलीस स्टेशनला बी करेल आहे. सदर गाडी कोणास आढळल्यास त्यांनी मला कृपया कॉन्टॅक्ट करावे. आभारी.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.